बघायचं झालं भुंगाचं तर मूर्ती लहान पण कीर्तिमान. आता संपूर्ण महाराष्ट्राला बिनजोडला पण वेड लावून टाकलंय. जेवढे पण कुठले मैदान असतील संपूर्ण मैदानात वेड लावून टाकले. ज्या वयात बैलानं खाल्लं पिल्लं पाहिजे, तब्येत झाली पाहिजे, त्या वयात बांग भुंगा संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव करतोय. एक दोन मिनिटात आपण भुंगाबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो नमस्कार. आज आपण पुसेगावच्या मैदानात आलोय. आपण बघू शकताय की सगळ्यांचा लाडका भुंगा. आज जर आपण भुंगाकडे बघितलं तर भुंगाचं एक वैशिष्ट्य एवढं भारी आहे की मूर्ती लहान पण कीर्तिमान अशा वैशिष्ट्याचं एक. तर दादा नमस्कार, आपलं युट्यूब चॅनलमध्ये सरचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज काय झालंय की भुंगाचं संपूर्ण महाराष्ट्रात एवढं नाव झालंय की म्हणजे त्याची जी कुठल्या बैलाची स्पीड असेल ती स्पीड बघायला मिळत नाही ह्या वयात. तर भुंगाचं एक साधारण वय वगैरे किती आहे काय?
अ, भुंगा आता तिसरा दात पडला, चौथा झाला आहे.
बर
भुंगा जेव्हा दुसरा होता त्यावेळेला आपण आपले नाशिकचे लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचे त्यांच्याकडून घेतला होता.
बर बर
दिसायला एकदम सुंदर होता आणि शाणा वासर होता आणि स्पीड पण आमच्या मनासारखं होता आणि पब्लिकचा होता.
हा. हा.
त्याच्यामुळे मुंबईचं बिंदोरचं मैदान असतं, त्याच्यामुळे आम्ही तेच बघून भुंगाची खरेदी केली होती.
बर
आज एक ते दीड वर्ष आमच्याकडे झाला भुंगाला घेऊन.
मला एक विचारायचं होतं की सगळ्यांचं मत एक आहे की म्हणजे आज बैल तिसरा दात जरी लावला तर बैलाची तब्येत वाढली नाही पण बैलाचा स्पीड जबरदस्त वाढलाय. मग ह्याच्या पाठीमागे एक काय वैशिष्ट्य?
कसं असतं, कधी कधी पैलवानाचं चपळ म्हणजे प पळण्याचं प पैलवानाचं जी चपळता असतो तो माइंडनी भले असं स्ट्रॉंग असतो, शरीराने मोठा नसला तरी.
बर बर
तसं भुंगाचं शरीरच तसं आहे, पण शरीराने तो मोठा नसला तरी त्याची पळण्याची ती धमक आहे आणि त्याच्यामध्ये ताकद आहे.
बर बर.
आणि आमच्या ग्रुपचं जे त्याच्याबरोबर लागलेलं प्रेम आहे आणि त्याच्या चाहत्याचा त्याला मानणारा जो वर्ग आहे त्यांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे तो पळतोय.
आज कसं झालंय की एक सहा ते सात महिन्यात असेल भुंगाचं फॅन फॉलोविंग वर्ग सगळ्यात जास्त वाढलाय. मग ह्याची आपण खरेदी वगैरे करताना कुठं खरेदी वगैरे केली होती काय?
खरेदी आमचे मोठे बंधू सुरेंद्र पाटील, ते ते आकिब शेठ पटेल आमचे नियोजन करता, आमच्या सावकर ग्रुपची आमची मंडळी होती आणि शिर्डीवरून लक्ष्मण ड्रायव्हरांकडून तो घेतला होता.
बर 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 घेतला होता. तरी आपल्याकडे आल्यापासून साधारण किती वर्ष झाला आपण त्याचा सांभाळ करतोय काय?
एक वर्ष होत आला भुंगाला आपल्याकडे.
एक वर्ष होत आला. म्हणजे आज काय झालंय की बिनजोडचा बादशाह म्हणून भुंगाकडे जर आपल्याकडे बघायला गेलं तर काय हरकत नाही. म्हणजे मुंबईतल्या आज कुठल्या पण शर्यती ज्या असतील त्या एक जबरदस्त पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने तो कंप्लीट करतोय. एक बऱ्यापैकी एक दोन तीन मैदानात वगैरे असेल किंवा एक आठ दहा मैदानात दिसला नव्हता आता, तर काय म्हणजे काय दुखापत वगैरे झाली होती काय असं काय?
आता दुखापत वगैरे काय नव्हती. मुंबईला बैल आल्यानंतर थोडं विश्रांती दिली होती. विश्रांती देऊन आणि मुंबईच्या आत्ता बिंजोडचे मैदानं चालू झालेत आणि इकडचं आता सतरा तारखेला वडकीचं आमचं नियोजन पण झालं होतं.
बर बर
पण बाबांचं आमच्या वर्ष झालं, कारण की आम्ही जो शोक करतोय हा आमच्या बाबांच्या रक्तामध्ये होता आणि बाबांच्या नावामुळेच करतोय. आणि त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या दिवशी आपण बैल नाही पळवावा असे महादेवाच्या नंदी, कारण की त्यांचा जिव्हाळ्याचा खेळ होता, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही स्टॉप केला.
हम्म हा. बर.
आणि त्याचं नियोजन आता नानांकडे आहे, विठ्ठल नानांकडे, आणि नाना आता नियोजन त्याचं सुंदर असं करतात.
करते त्याचं नियोजन असेल ते. आज अं, काय एक वैशिष्ट्य याच्यात भुंगाच्यात सांगायचं माहित आहे का, जर आपण बघायचं वगैरे जर झालं ना तर त्याच्यातून तिची मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. मग असं तुम्ही त्याच्यात एक दीड वर्षात असं काही चेंजेस केले तुम्ही की एवढा जबरदस्त स्पीड लागलाय त्याचा?
आम्ही चेंज करण्यापेक्षा त्याला जो मानणारा वर्ग आहे, त्याच्यावरती करणारा प्रेम, जो त्याचा चाहता वर्ग आहे, त्यांच्या प्रेमामध्ये ते प्रेमामुळेच तो पळतो, कारण की त्यांना तो दुखी नाही बघवत आणि त्यांच्यासाठी तो एवढा स्पीड लावतो.
बर.
आम्ही काय जे जसं आपण कुठल्याही आपल्या महादेवाच्या नंदीला जे आपण चारा घालतो, रतीब घालतो, तेच आपण भुंगाला, आपण असं काय भुंगाला वैशिष्ट्य असं काय दुसरं काय घालत नाही, जे आहे ते.
बर.
पण त्याला जो मानणारा वर्ग आहे त्यांच्यासाठी आणि प्रेम करणाऱ्यासाठी तो पळतो.
हा. आता काय की बिनजोडमध्ये तर भुंगा संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोयच. आता बिनजोड बिनजोड आपल्या एखादी कुठली मोठी बिनजोड दिसेल ज्याच्यात अं, भुंगाचं एक जबरदस्त कमबॅक जर म्हणायला गेलं किंवा पहिल्यापेक्षा जबरदस्त एक नाव दिसेल असं काय?
आता मुंबईचं आता हे पुसेगावचं मैदान होतं, त्याच्यानंतर हे वडकीचं मैदान, पहिला वडकीचं मैदान होतं.
बर.
नामांकित बैल मुंबईची इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आले होती. आमच्या इकडे थोडे नामांकित बैल कमी होते, त्याच्यामुळे जे शर्ती व्हायच्या त्या एक मापातापात व्हायच्या.
बर.
आता जेव्हा पुसेगावचं मैदान होईल, कारण की या पुसेगावच्या मैदानामध्ये प्रत्येक नंदी मालकाला पळण्याची इच्छा असते, आम्हालाही इच्छा होती.
बर.
आणि पुसेगावचं मैदान झाल्यानंतर मुंबईला बरीचशी बैलं होतील आणि आल्यानंतर बिनजोड आणि प्रेक्षकांना सुंदर अशा बघायला भेटेल. आणि आम्हाला अभिमान आहे का दोन्ही खांदे आमचा भुंगा पब्लिकला तेवढाच पळतो.
शंभर टक्के. एक पब्लिकचं वैशिष्ट्य जर दादा सांगायचं झालं ना तर बैल लहान आहे, म्हणजे शक्यतो काय होतं जेवढा बैल मोठा असेल तेवढा पब्लिकला चांगला पळतो, पण बैल लहान असून सगळं पब्लिक घाबरत नाही. मग ह्याच्या पाठीमागे एक काय दुसरं त्याचं सांगतोय पाय असं काय?
त्याचं शिकवणच लक्ष्मण रावांनी पब्लिकची केली आहे आणि जेवढी त्याला पब्लिक दिसेल तेवढा तो जास्त स्पीड लावेल. आणि त्याला असं काय कुठल्या रस्त्यामध्ये त्याला कळत नाही, त्याला फक्त एवढंच कळतं का पहिला सूत कोण तोडायचा.
हा.
कारण की तो बिनजोडमध्ये आता पण तुम्ही बघा गाडी मागे पळत होती, पण त्याला जसं जसं समोर दिसत आलं तसं त्याने त्याची जादू चालू केली.
हम्म.
जेवढा रान पळण्या पळायचं असेल तेवढा तो पळणार.
आज अं, महाराष्ट्रातला बिनजोड जसा आपला भुंगा जसा टॉप आहे तसा पिस्टन अकरा त्यांचा जो सोन्या आहे तो सोन्या पण एक जबरदस्त बैल पळतोय.
सोने
आजचा पायरा तर कसं काय जुळून कसा आला काय?
आमचे मोठे बंधू आहेत सुरेंद्र पाटील आणि आकाश राऊत, आमचे म्हणजे सोबतचे आहेत, भाऊच आहेत आपले, त्यांनी जुळून आला.
बर.
बापू आंबेकरांचं तुमच्या चॅनलमार्फत मी अभिनंदन करेन, आभारी मानेन का ज्यांनी आमचा पैरा पण मोजून दोन दिवसाआधीच ठरला.
हा. बर.
म्हणजे असं थोडं पैऱ्याची आता हे बऱ्याचशा गोष्टी चालू असतात, त्यामुळे ठीक आहे, ज्याची ज्याची मर्जी आणि सेवागिरी मार सेवागिरी महाराजांच्या मर्जीनुसार त्यांच्या मर्जीच्या विरुद्ध काहीच घडू शकत, त्यांनी जे घडवून आणलंय तेच होणार या मैदानाची खासियत आहे आणि तसंच घडणार.
हा. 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 बरोबर. भुंगाच्या जर अपेक्षा जर बघायच्या झाल्या तर कुठली एक शेवटी तुमच्या अशा अपेक्षा राहिल्या की ज्याच्यातून भुंगानं आपलं नाव सहकार्य करून दाखवलं किंवा नाव मोठं उचित करून दाखवलं?
काय अशी त्यांनी कुठली अपेक्षा ठेवलीच नाही. त्यांनी हे सगळं एवढं प्रेम दिलंय आणि एवढ्या सगळ्यांचं त्यांनी प्रे मनावरती राज्य केलंय, तेवढंच अजून काय त्याच्याकडून अपेक्षा करायची.
अं, दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा होता की ह्या क्षेत्रात काय झालंय की संयम राहिलेला नाही लोकांना, तर त्याच्याबद्दल एक तुम्ही काय सांगशील?
बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, कधी हार पण होते, कधी पण कधी जीत पण होते, पण संयम ठेवणे गरजेचं आहे. संयमाला कधीच अंत नसतो.
बर.
संयम हा नेहमी फायद्याचा ठरतो. मी नेहमी सांगत असतो, बैलगाडी क्षेत्र खूप सुंदर आहे आणि चांगलं आहे. एकदम संयमाने खेळले तर चांगल्या गोष्टी एकदम प्रयत्नशीलच ठरतात.
अं, भुंगाचा जर आपला एक साधारण पडता काळ जर सांगायचं झाला तर त्या काळात एक तुम्हाला अनुभव काय आला एक चांगला?
भुंगाचा असं पडता काळ आलाच नाही, कारण की जेव्हा त्यांनी या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये सेमीला मार खाल्लाय ना, तर दुसऱ्या मैदानामध्ये त्यांनी असा इतिहास घडवलाय का पूर्ण सगळ्यांच्या मनावरती राज्य केलंय.
हा हा.
तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. आपलं माळशिरसला एक हिंदकेसरी मैदान होतं.
हा.
उजव्या खांदी झऱ्याचा पाखऱ्या झुपला होता डाव्या खांदी, आणि उजव्या खांदी मी पहिल्यांदा झुपला होता बैल, म्हणजे कोणाला माहित नव्हतं, मी जबरदस्ती झुपलो.
बर. हो.
पण त्या गटामध्ये जेवढे नामांकित बैल पळतात, म्हणजे बरेचसे, आता बैला नंदींचं मी नाव नाही घेत, असे नामांकित जे टॉपला टॉप टेन मध्ये पळतात त्या टेन मधले आठ बैल तरी त्या त्या याच्या सेमीमध्ये होते.
बर.
पण भुंगानी उजव्या खांदी पब्लिकला सगळ्यांच्या गाड्या मारल्या.
होती त्या समित. बर.
पाखऱ्या थोडा आमच्या ड्रायव्हरची चुकी झाली, थोडा तासात उतरला, अंतरात गाड्या सगळ्यांच्या मारल्या होत्या.
हा.
त्या दिवशी त्यांनी दाखवून दिलं का मी कुठं कमी नाही.
बैलांना आज तुमचं संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळवून दिलं तुम्हाला?
काय नाही, सगळ्यांचं प्रेम आहे.
हा.
एवढे लोक आज भुंगामुळे आमच्या सोबत येतात, फोटो काढतात, तुमच्यासारखे लोक आमच्याकडे येतात, दोन शब्द आम्हाला प्रेमाचं बोलतात, त्यांच्यासारखे चाहत आहेत, त्याच्याबरोबर फोटो काढतात. अजून काय पाहिजे आपल्याला?
जर एक बघायचं जर झालं तर अशी कोणती इच्छा तुमची राहिली की ज्याच्यासोबत भुंगा आमचा एकदा पळताना जर बघताना गाडी आम्हाला पळताना स्पीड वगैरे चांगलं लागेल किंवा तो बैल आमच्याला पळताना बघताना आवडेल आम्हाला असं?
नाही, असं काय नाही. बैल पळताना असं कुठली इच्छा नाही आहे का ह्याच्याबरोबर पळायला पाहिजे. की भुंगा जिथून आला तर महाराष्ट्रात जे टॉपची बैल पळतात त्याच्यामध्ये ऑलरेडी पळायला आहे, आणि त्याच्या कसं असं आपण कोणाबरोबर पळायच्यापेक्षा माझ्या भुंगाबरोबर कोणाला पळायचं ते ते जास्त महत्वाचं आहे.
बर. बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जे दादांनी आपल्याला माहिती दिली संपूर्ण, एक महत्वाचा प्रश्न एक असा होता की म्हणजे न विचारण्यासारखा की आपण तर भुंगाची खरेदी केली ना, अशी काय विक्रमी मागणी वगैरे काय झाली होती काय भुंगासाठी काय?
नाही, आता मध्यंतरी जरा आमचे मुंबईचे होते.
बर.
बघा, आपण देवाच्या कृपेने आणि सेवागिरी महाराजांच्या कृपेने आपल्याला आपल्या वडिलांपासून खूप काही देवाने दिलेलं आहे.
हा.
कराराची मागणी पण आली होती, पण त्यांना पण माहिती आहे, ते पण लाजत लाजत शेवटी माणसाचं मन आहे. पण आम्हाला पण शोक करायचं आहे. आमच्या बाबांचं नाव आज महाराष्ट्रात गाजतंय, आज भुंगामुळे गाजतोय.
बर.
याच्यापूर्वी आमचा जपान होता, जपानी आमचा सुंदर असा बिंजोडचा डाव्या खांदी पळायचा होता.
हा.
तीन वर्ष लगत न हरणारा, न पराजित असा जपान आणि लक्ष, म्हणजे आमच्या दावणीचं वैशिष्ट्य सांगायचं मोठा लक्ष ज्या वेळेला पळायचा मुंबईमध्ये त्यावेळेला आमचा जपान त्याच्या गळ्यामध्ये पळायचा डाव्या खांदी. आज पण जपान आमचा बिंजोडच्या चांगल्या चांगल्या गाड्या काढतो, पण शेवटी वयाच्या नुसार त्याला आम्ही थांबवलंय.
बरोबर. बर.
पण अं, आज त्याची जागा चालवायला आमचा भुंगा आलाय आणि तो भुंगा तसेच आमचं नाव रोशन करतो.
बरोबर. तर दादा, या फॅन फॉलोईंगच्या माध्यमातून असेल किंवा सगळ्यांच्या माध्यमातून असेल, जे तुमची इच्छा आकांक्षा जे भुंगा कोण राहिले असतील त्या सगळ्या पूर्ण होतील आणि असाच भुंगा पळत राहतोय, असाच सदैव सगळीकडे पळत राहू, संपूर्ण महाराष्ट्रात तुमचं नाव करू, संपूर्ण भारतात तुमचं नाव करू. आणि चॅनलच्या माध्यमातून एक आपण शुभेच्छा देऊया की जसा आपला गट निघाला तसा सेमी नको दे, फायनल निघू दे आणि गाडी फायनलला राहून हिंदकेसरीचा किताब मिळू दे, की आपण बोलूया आणि थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.